नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री राज ठाकरे यांचं भाषण ऐकलं आणि त्या भाषणाचं विश्लेषण करत असताना एक राष्ट्रीय पातळीवरती पण जो प्रयत्न सुरू आहे की देशातल्या सगळ्याच संस्था ह्या सत्ताधारी घटक पक्षाला कशा अनुकूल आहेत हा सांगण्याचा प्रयत्न सुरू आहे, तोच महाराष्ट्रामध्ये पण सुरू आहे आणि राज ठाकरे यांच्या रूपानं त्यांना आता चांगला वक्ता मिळाल्यामुळं या प्रयत्नाला धारही येताना दिसते आहे. राज ठाकरे यांनी मांडलेले जे मुद्दे आहेत ते मुद्दे योग्यच आहेत. त्यांनी ज्या ज्या स्थानिक भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधारी घटक आमदारांच्या सह म्हणजे घटक पक्षाच्या आमदारांसह सत्ताधारी घटक पक्षांच्या आमदारांची नावं घेतली तर ती मांडणी पण बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये एक थोडीशी अडचण अशी आणि ती व्यापक अर्थाने बघितली तर ते जास्त महत्वाचं आहे, पण तिथे राजकीय पक्ष बोलणार नाहीत कारण त्याच्यामध्ये आत्ता विरोधी पक्षात असलेले बरेचसे लोक सुद्धा सहभागी आहेत. आज राज ठाकरे काय म्हणाले आणि मग पुढं मी काय म्हणतोय त्याचं विश्लेषण करता येईल की निवडणुकीत मॅच फिक्सिंग झालंय. मुंबईतल्या नेस्को मैदानावरच्या या मेळाव्यात ते बोलताना असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये 96 लाख खोटे मतदार भरलेले आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा जो मेळावा होता त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईत 8 ते 10 लाख, ठाण्यात 8 लाख, प्रत्येक जिल्ह्यात बोगस मतदार आहेत याप्रमाणेच. आणि 1 जुलै रोजी त्यांनी यादी बंद करून टाकली आणि त्यात हा गोंधळ झाल्याचा आरोप त्यांनी केला. मला तर खरोखर कमाल वाटते इलेक्शन कमिशनची की 1 जुलै ही कुठली म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये शेवटच्या 15 दिवसापर्यंत मतदारांची नोंदणी आणि त्यानंतरची प्रक्रिया सुरू होती. आता या डिजिटलच्या युगामध्ये तुम्ही 1 जुलैची काय लॉकिंग डेट कशामुळे आणलेली आहे? काय इलॉजिकलच आहे हे सगळं. अर्थात आत्ताच निवडणूक आयोगाची मी थोडीशी माहिती घेतली तर त्यांना ह्या वर्षी ह्या निवडणुका एकत्रित घेण्यासाठी, कारण जिल्हा परिषदा, नगरपालिका जसं पाणी तुंबलेलं आहे तसं ते तुंबलेलं निवडणुकांचं पाणी बाहेर काढण्यासाठी त्यांना किमान 1 लाख कर्मचारी, कारण प्रत्येक बूथवरती 4-5 जरी कर्मचारी म्हटलं तरी जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका आणि पुन्हा त्यात काही सुपर सुपर महानगरपालिका यांच्यासाठीची यंत्रणा मोठ्या प्रमाणात लागेल. पण तो भाग मान्य करून सुद्धा जर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही शेवटच्या 15 दिवसापर्यंत मतदार यादी सुरू ठेवत होतात तर हे काय लॉजिक आहे की 1 जुलैला आम्ही मतदार यादी लॉक करतो आणि त्याच्यानंतरच्या लोकांना की ज्यांची वय वर्ष 18 पूर्ण झालेली आहेत त्यांना संधीच मिळणार नाही, तर हे इलॉजिकल वागणं आहे. पुढे राज ठाकरे यांचं म्हणणं आहे की निवडणुकीत मॅच फिक्सिंग झालेलं आहे, विधानसभेच्या निवडणुकीनंतर सन्नाटा पसरला होता, तेही बरोबर आहे. विधानसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टीनं स्वतः 3 दिवसानंतर त्याचं सेलिब्रेशन केलं. अर्थात खरोखर अनपेक्षित असा हा निकाल होता. आणि त्यानंतर सत्ताधारी घटक पक्षात एक मोठा धक्का काय बसला होता तर श्री एकनाथ शिंदे यांना आपण पुन्हा मुख्यमंत्री होऊ असं वाटत होतं. देवेंद्र फडणवीस यांना किती शुअरिटी होती मला माहिती नाही की ते स्वतः पुन्हा मुख्यमंत्री होतील. तर ही जी अदलाबदल झाली त्यामुळे सत्ताधारी घटक पक्ष पण शॉकमध्ये होता आणि त्यात भारतीय जनता पार्टीला नेमकं काय करावं हे कळत नव्हतं, कारण त्यांचा आकडाच असा आला की त्यांनी ह्या दोन मित्रपक्षाला बाजूला ठेवलं असतं तरी ते सत्तेवरती बसू शकले असते, कारण यांचा 135 आकडा आहे, महाराष्ट्रात 144 बहुमताला लागतात आणि मग थोडे बहुत इकडून तिकडून गोळा करून ते सत्तेवरती आले असते. त्यामुळे ते सन्नाटाचं ते पण एक कारण असतं. ते अर्थात महाविकास आघाडीला तर कल्पनाच नव्हती की ज्या पद्धतीचं यश त्यांना लोकसभेमध्ये मिळालं होतं त्यानंतर त्यांचं एवढं मोठं असं निवडणुकीमध्ये या रणांगणातनं त्यांना पराभूत व्हावं लागेल. आता मग निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांचा गुलाम कसा आहे, राज ठाकरेंचा मुद्दा आहे आणि आता खरा मुद्दा सुरू होतो आणि तो आहे संदीपान भुमरे यांच्या मुद्द्यापासून. संदीपान भुमरे हे स्टेजवरती श्री एकनाथ शिंदे असताना असं म्हणाले की मी बाहेरनं 20,000 मतदार आणले आणि मी म्हणालो की व्यापक अर्थाने निवडणूक आयोगाच्या निवडणूक प्रक्रियेसंदर्भामध्ये खरं प्रश्नचिन्ह आहे. माझ्या मते ह्या याद्यातले घोळ हे काही आजचे नाही आहेत, ते गेली 2-3 दशकं आहेत आणि त्या त्या याद्यातल्या घोळामुळं अगदी बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये होतं तसं काहीतरी मास कॉपिंग केल्यासारखं, म्हणजे जसं परीक्षेच्या मध्ये काळात होतं की मास कॉपी केली आणि सगळेच पास झाले, असं काही होत नाही महाराष्ट्रामध्ये. काही प्रमाणामध्ये या मतदार याद्यातल्या ह्या अशा पद्धतीच्या गोष्टीचा गैरवापर करून काही लोक त्याचा निश्चितपणे गैरवापर करत असतील, पण ते काय गैरवापर करतात ते मला तुम्हाला सांगायचंय, ते जास्त महत्वाचं. पण संदीपान भुमरे, मंदा म्हात्रे, इकडे आपले चव्हाण म्हणजे अजित पवार गटाचे आत्ता विधान परिषदेतून निवडून आलेले ते असतील किंवा तिकडे संजय गायकवाड असतील किंवा आणखी कोणी लोक, ते जे म्हणाले ना की मतदार याद्यामध्ये घोळ आहे आणि मंदा म्हात्रे तर म्हणाले की हे लोक पैसे घेऊन वगैरे करतात, हे 100% बरोबर आहे. पण ते मतदार यादीतला घोळ का ठेवतात हे लक्षात आलं की मग हे मास पातळीवरती नसून हे एका वेगळ्या पातळीवरती कसं सुरू आहे ते लक्षात येतं आपल्याला. काय आहे, आपल्याकडे विस्थापित बेरोजगारी असल्यामुळं आणि वेगवेगळ्या व्यवसायाच्या संधी शोधण्यासाठी म्हणून किंवा शहरी भागाचं आकर्षण म्हणून विदर्भापासून ते मराठवाड्याच्या प्रत्येक भागातनं आणि अगदी पश्चिम महाराष्ट्रातल्या दुष्काळी पट्ट्यातनं म्हणजे सातारा वगैरे भागातनं थेट मुंबईला असं मोठ्या प्रमाणामध्ये विस्थापन झालेलं आहे. हीच परिस्थिती कोकणात आहे, पण कोकणातली लोकसंख्या आता स्थिरावली. त्यामुळे झालंय काय की हे जे लोक विस्थापित होऊन आपलं मूळचं गाव सोडून पुणे मुंबई ह्या मार्गाकडे गेली, तर ह्या लोकांची दोन ठिकाणी मतदार याद्यामध्ये नोंद आहे आणि ती आहेच. म्हणजे मतदार याद्यातल्या घोळाबद्दल राज ठाकरे म्हणतात ते बरोबरच आहे की मतदार याद्या पूर्ण स्वच्छ झाल्याशिवाय निवडणुका घेणं म्हणजे महाराष्ट्राचा तो एक प्रकारे अवमानच आहे. महाराष्ट्राच का देश पातळीवरती ते करणं आवश्यक आहे, पण त्याचा अर्थ निवडणूक आयोग पूर्णपणे ह्या सत्ताधारी घटक पक्षाला अनुकूल होऊन ते सगळं करतोय असं मला अजिबात वाटत नाही. हे घोळ हे असे चालत आलेले आहेत आणि त्याकडे कुणीही सिरियसली बघितलं नाही. निवडणूक आयोगाकडे ना स्वतःची यंत्रणा आहे, ते महसूलच्या माध्यमातून काम करतात आणि निवडणूक आयोगानं खुलासा पण दिला की जिथे एकाच इमारतीमध्ये 800-900 लोक होते वगैरे, तसं नाही, ते झिरोनी नोंद होते. जिथं झोपडपट्टी असते त्या ठिकाणी घराला क्रमांक नाही आहेत, कारण आपल्याकडे अनेक बेकायदेशीर अवैध अशा पद्धतीची अतिक्रमणं झालेली आहेत. ज्या माणसाचं वय राज ठाकरेंनी 127 आणि 100 पेक्षा अधिक सांगितलं होतं, नंतर ते सुधारित मतदार यादीमध्ये 56च आहे असं सांगितलं वगैरे. त्यामुळं जशा जशा तक्रारी आल्या तशा तशा त्या यंत्रणांनी दुरुस्त केल्या, कारण निवडणूक आयोगाकडे स्वतःची कोणतीही स्वतंत्र यंत्रणा नाही, ती महसूल यंत्रणा आहे जी हे काम करते. मग घोळ कुठे आहे? तो घोळ आहे निवडणुकीतल्या पैशाच्या गैरवापराचा. निवडणुकीत साळसूदपणे इलेक्शन कमिशन ठरवून दिलेल्या मर्यादेमध्येच कशा निवडणुका होत आहेत असं स्वतःची पाठ थोपटून घेतं. जे संजय गायकवाडनी सांगितलं, जे भुमरेंनी सांगितलं आणि भुमरेंनी ते कहरच केला की मी बाहेरनं मतदार आणले, हे खरं आहे. निवडणूक ग्रामपंचायतीची असू दे ना तर लोकसभेची असू दे, जे जे लोक ज्यांची मूळ नावं त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात आहेत आणि ते आपल्याला बाहेरनं ही लोकं आणली, कारण शेवटी काय आपल्या गावाकडे येण्याची ओढ प्रत्येकाला असते. साधारणपणे निवडणुकीत मतदानाच्या कालावधीमध्ये एक दिवसाची तरी सुट्टी असते. मग रात्र्याच गाड्या पाठवायच्या, त्याबरोबर 1000, 500, 200 रुपये मतदानाला द्यायचे आणि इथून तिकडे विस्थापित झालेले जे लोक आहेत त्यांना इकडे घेऊन यायचं मतदानाला, म्हणजे ते आपल्यालाच हमखास मतं टाकतील. ही त्यामागची खरी रणनीती आहे आणि म्हणून त्या मतदार याद्या स्वच्छ होऊ द्यायच्या नाही. आणि हे जाणीवपूर्वक केलं जात आहे की मतदार याद्या स्वच्छ होऊ द्यायच्या नाहीत. प्रत्येक मतदारसंघामध्ये 20,000, 25,000, 30,000 असे विस्थापित, म्हणजे सगळ्यात मोठं उदाहरण मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला मी पाटण तालुक्यामध्ये श्री शंभूराज देसाई यांच्या मतदारसंघामध्ये निवडणूक कव्हर करत होतो, तेव्हा तिथे जी तिरंगी लढत होती त्यातल्या प्रत्येक उमेदवारानं ह्या आपल्या मतदारसंघातले, कारण पाटण तालुक्यातले अनेक लोक हे पुणे आणि मुंबईत, मोस्टली मुंबईमध्ये विस्थापित झालेले आहेत, त्यांना आणण्याची व्यवस्था केलेली होती. आणि तुम्ही त्या काळात बघा ना, बातम्या काय होतात, ट्रॅफिक जाम आहे, आदल्या दिवशीपासून लोक निघालेले आहेत मतदान करण्यासाठी, 1000-500 रुपये त्यांना दिले जातात, मी जे आधी सांगितलं, पुन्हा गाड्या दिलेल्या आहेत, वाटेत जेवायची सोय. मग हे मतदार इथे येतात, त्यांचा त्या मतदारसंघाशी तसा उर्वरित 5 वर्षासाठी काही संबंध नसतो. इथे खरं निवडणुकीतल्या पैशाच्या गैरवापराचं कारण आहे, इथे ते होतं. आणि हे कोण करू शकतं? जे सत्ता, सत्तेतनं पैसा, पुन्हा सत्ता, त्यातनं पैसा, असं करून अशा निवडणुकीमध्ये पैसे खर्च करू शकतात. ह्या वेळेला सत्ताधारी घटक पक्षांनी केवळ लाडक्या बहिणीसाठी पैसे दिलेत असं नाही झालं. या अशा पद्धतीच्या गोष्टी करण्यासाठी ज्याला ते सो कॉल्ड इलेक्शन मॅनेजमेंट वगैरे म्हणतात, आणि सगळे राजकीय पक्ष याच्यात सहभागी आहेत. अपवाद आता मनसेसारखा पक्ष असेल, शिवसेनासारखा पक्ष असेल, म्हणजे उद्धव ठाकरेंचा, की ज्यांना ह्या गोष्टीची करामती कळल्या नाहीत, पण त्यांना कळल्या, जे त्यातनं वर्षानुवर्षे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून येत होते. आणि शिवसेनेत तर असे आमदार आहेत की ज्यांनी तीर्थाटन, त्यानंतर अशा पद्धतीचे मतदार आणणं, ह्या गोष्टी वर्षानुवर्षे केलेल्या आहेत. ही काँग्रेस राष्ट्रवादीमधल्या सुद्धा आमदार आणि खासदारांना पडलेली सवय आहे, तिथे खरा घोळ आहे. त्याच्यावर कुणीतरी बोलायला हवं की खरा घोळ ह्या इलेक्शन कमिशनचा जेवढा आहे त्यापेक्षा या महसूल यंत्रणांचा आहे. आपण इतक्या उघड्या डोळ्यांनी वर्षानुवर्ष बघतोय की या अशा पद्धतीनं मतदार आणले जात आहेत आणि म्हणून त्या मतदार याद्या स्वच्छ करायच्या नाहीयेत. ही जी खरी गोम आहे ना, त्याच्यावर बोलायला पाहिजे. आणि म्हणून त्या मतदार याद्यातले जे डुप्लिकेशन आहे, मेलेल्या माणसाची नावं आहेत, अनेक प्रभागामध्ये याद्या चुकलेल्या आहेत, तर ते ह्या ठिकाणी घडले. हे लक्षात घेऊन जर राज ठाकरे त्यांची पुढची भूमिका मांडत राहतील आणि त्या भूमिकेला महाराष्ट्र कसा प्रतिसाद देतोय हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कळेल. पण मतदार याद्यामध्ये निसंदिग्धपणे घोळ आहे आणि इलेक्शन कमिशनपेक्षा त्याला आपली सगळ्यांची प्रशासकीय यंत्रणा त्याला जबाबदार आहे आणि हे आज नाही वर्षानुवर्ष चालू आहे, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. I hope की तुम्हाला ते समजलं असेल. आम्हाला कोणत्याही राजकीय विचारसरणीपेक्षा महाराष्ट्राचं हित महत्वाचं आहे आणि जे योग्य आहे ते सत्याच्या जवळ जाणार आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणं हे आमचं कर्तव्य असं मानून आम्ही हे करत आहोत. आणि म्हणून तर तुम्ही एवढं हजारोच्या संख्येने हे व्हिडिओ बघत आहात, त्याबद्दल thank you.